काम करतोय, काम करताना आपल्याला एक मोठी मोठी अळमी भेटली आहे अचानकपणे काम करताना.
मुश्रूम.
मशरूम अळमी समजलं तुम्हाला? थांबा, तुम्हाला दाखवतो आता मी. हे बघा, ही अळमी मस्तपैकी मोठी मोठी आहेत. हा, केवढी मोठी मोठी आहे ती अळमी. ही फुललेली आहे,
कळ्या पण आहे.
कळ्या पण आहेत कुठे कुठे,
खाली पण
ती अशी
कळी बघा. हे नका.
कळ्या तिकडे आहेत.
आता काय
तिकडे आली.
हे बघा, ही अळमी आहेत. बघा, ही कळी आहेत,
हा,
दाखवा. हे बघा, ही अळमी आहेत. अचानकपणे भेटली आम्हाला.
त्यांनी
कळ्या भेटल्या पाहिजेत, कळ्या खायला चविष्ट असतात. फुललेली नाही बरोबर.
हे बघ, हे दाखव. हे बघ,
तुम्हाला दाखवतो, चला या या पुढे. फुललेली आहे, ही काय कामाची नाही, कळ्या भेटल्या पाहिजे.
लांब गेले.
फुलून गेली, कळ्याच काढ ना, ह्याला फुललेली काढतात
कळ्याच काढते मी. थोडीशी फुललेली काढली, कोणी खातीत तरी.
बघतोय. हो,
ह्या दणाऱ्यांची भाजी पण छान होते.
दंडाची ना.
हा, फुलं नाही घेतली तर हे साफ करून केलं तरी येतं.
हां, बघा एवढी काढलेली आहेत मित्रांनो.
ही आम्ही ह्याच्यावर घाण टाकतो ना सगळे पत्यारो.
पत्ते होता
हे बघा, एवढी काढलेली आहेत, पण थोड्याशा कळ्या आहेत, थोड्याशा फुललेल्या आहेत ते.
खाली बघल्यात थोडे.
होय, बघ ना,
चल. अरे कितीतरी होती, आता गावली असती पण कसं आमच्या मुरियार येते ना.
अजून नाही खूप फुल परथांग नाही. हा, ए परथांग नाही होत ती.
नाही.
हे बघा मित्रांनो, एवढी अळमी, हे पिशवी भरून अळमी भेटलेली, अचानकपणे भेटली. हे बघा, चला आता गडदनाची भाजी करूया. फुललेली आहेत ती.
हा.
हे बघ.
हे बघा मित्रांनो, अळमी.
हे बघ कशी ह्याच्या दिली बघ करंजीच्या झाडा.
आता इथे एवढी अळमी भेटली आहेत, तर आपण जरा पुढे जाऊन बघूया. काम ठेवून जरा अळमी पुढे अजून भेटतात की नाही ती. चला,
खळखळत आहे काय हो.
पप्पा मशीन मारतात, आम्ही चाललो अळमी शोधायला. मित्रांनो, ह्या टायमामध्ये अळमी येत नाही, अळमी येण्याचा दिवस येऊन गेला. पण आता कसं माहिती आहे, पाऊस येऊन 2 दिवस ऊन पडतंय, त्याच्यामुळे ही पालापाचोळा तुटणं आली अशी येतात अळमी. की वाळवावरती अळमी येतात ती वेगळी, आणि ह्या अळम्यांना काय लागत नाही. जरा पाऊस उखळला, ऊन पडलं 2 दिवस, त्यामुळे ही अळमी बाहेर आणली आणि जरा फुलली. आम्ही जर आदल्या दिवशी किंवा सकाळी आलो असतो ना तर भेटली असती आम्हाला कळ्या एकदम व्यवस्थित. चला तर बघूया आपण पुढे. आई पुढे
हे कलम आहे हा. हे कलम आहे.
कटर आणली, कटिंग करूया नंतर. हे कटिंग करायला पाहिजे, हे चांगलं होणार. चला मित्रांनो, आपण शोधूया, भेटली तर भेटली, नाही तर राहून दे. मित्रांनो, तुम्ही पण बघा, दिसली का सांगा मला. तुम्ही सांगणार कसं मला मित्रांनो, दिसली का तुम्ही? माझा नंबर लिहून घ्या, 999988882222.
अशी खोदून पण हे कर तिथे.
हा, इथे येतात हां दर टायमाला,
हो, येतात दर टायमात, दर ह्याचा असतातच. आणि अळम्यांच्याच वेळी येणार ते.
पण ते अळम्यांच्या वेळी येतात की मग आता नाही येत असेल,
आता काय माहिती, आता काढली येऊन गेली काय माहिती नाही.
काढली असेल लोकांनी, आले असेल तर.
त्या रोहिणीक बघूया.
रोहिणीला तर आता येणार नाही ना रोहिणीला.
रोहिणी आता नाही, पण आधी तरी यायची.
मित्रांनो, होय, आमच्या बागेमधील हे आंब्याचं झाड आहे. आंबे बारके बारके गोड आंबे मस्त लागतात.
कलम आहे.
मित्रांनो हा एक सीन बघा मस्त डोंगरावरती. आम्ही कुठे आहे ते.
मेल्यान काटे बघ कशा आमच्या.
मित्रांनो, हे बघा, आमचाच मित्र आहे एक. त्याने कसं प्लॉट शेती केली बघा, सगळं झाडं काढली आणि ते त्यांनी कलमं काजू लावलेले आहेत. आणि हा डोंगर भाग बघा मस्त दिसतोय तो. मित्रांनो, भेटली, हे बघा
अर्धा इला हे बघ कोसा हे बघ ना.
कळी आहे अळमी.
अशी नाही बाबा.
आता बघ.
फुलू पण.
नाही, फुललेलं
फुलला नाही गो आता.
नाही आहे, ही बघ.
काट पुढची अरे पुढं कर मग त्याका दिसानी काढताना हा.
हे बघ किती लांब आहे बघ.
जागात नरम असतात तितकीशी ते फुला.
नाही ती गेली.
नाही, ते गेलेली आहेत.
ना चल.
आहे ते पण पोकळ आहे.
ह्या बसलाय मशीन बसली बघू त्याच्या रे.
हां, ते बघ, हो, खाली पोकळ आहे बघ आतमध्ये.
कसं हे ते
हां, तसं असतं.
हो ते तसं असतं.
असलं काय नाही. हा घागूर म्हणतात त्याला. ह्याच्या का खाप घालू जाऊन गेले नाही गो पुढे किल्ला.
हो, ती तिकडे भरपूर आलेली, फुलून गेली.
हे असे आत ते
आपण जर सकाळी आलं असतं तर भेटली असते ना,
सकाळी असले तर कळ्याच भेटल्या.
काच भेटले असता.
कळे भेटले असते अजून ह्या कसे हे बघ. तो घोंगर लोक
सकाळी आलो असतं तर भेटली असते काय. ह्या भरपूर आहेत त्या फुलून गेल्या.
घोंगूर नाव घे.
फुलल्यानंतर खायला मजा नाही.
केलात घ्या
अरे ह्याच्या
घट करा तुम्ही.
ह्या थांबले काय करू ह्या तुझी लावून होय नवल हे.
मारू आहे काय उपयोग नाही. जाऊन
हा.
इथे पण आलेत मित्र, इथे पण आलेत. हे बघा, इथे पण आहेत, पण काय ती फुलून गेलीत, त्यामुळे काय अर्थ नाही त्याला. हे बघा,
दिसतरी ना समजताना.
चला मित्रांनो, काय नाही आता, एवढ्याच भेटल्या तेवढ्याच बस झाल्या. तरी पण डोळे शोधतायत कुठे कुठे आहेत ते. <laughs> माणसाचं मन आहे, दिले की मानता नाही. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग इकडेच संपवतो. तोपर्यंत तुमची काळजी, स्वतःची काळजी घ्या तुम्ही.